नमस्कार. नोव्हेंबर तेवीसच्या पराभवाच्या पाठोपाठ नोव्हेंबर बावीसच्या पराभवाची सुद्धा परतफेड अतिशय जोरदार पद्धतीने टीम इंडियाने केलेली आहे. सगळ्यांना माहितीच आहे, भारताने अडुसष्ट धावांनी दणदणीत विजय मिळवला आणि रुबाबात अंतिम फेरीत टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. हे शक्य झालं खास करून रोहित आणि सूर्यकुमारच्या जोरदार भागीदारीमुळे. त्र्याहत्तर धावांची भागीदारी केवळ पन्नास चेंडूत, दोन बाद चाळीस नंतर. आणि त्यानंतर अर्थातच भारतीय हुकमी गोलंदाज आपले स्पिनर्स खास करून अक्षर पटेल आणि कुलदीप यादवचे तीन तीन बळी आणि बुमराचे त्याच्यामध्ये दिलेले झटके आणि अतिशय उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, अतिशय चांगली फिल्डिंग, डोकं शांत ठेवून दोन रनआउट केल्यामुळे इंग्लंडचा धुवा उडवलेला आहे भारताने अडुसष्ट धावांनी. दोन हजार सातच्या आधी विशेष वर्ल्ड कप जिंकायच्या आधी टी ट्वेंटी भारतीयांना माहीत नव्हतं. सगळ्यांना आठवत असेल, महेंद्रसिंग धोनी नवीन टीम घेऊन गेला होता आणि वर्ल्ड कप जिंकला होता. तो इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. तेव्हा इंग्लंडच्या दौऱ्यावरनं द्रविड, गांगुली आणि सचिन तेंडुलकर त्या वर्ल्ड कपला गेले नव्हते, परत भारतात आले होते. तर टी ट्वेंटीचे जसं प्रमोशन इंग्लंडनी जोरदार सुरू केलं होतं सुरुवातीला, तसंच हंड्रेड म्हणून एक नवीन प्रकार चालू केला आहे, दी हंड्रेड. शंभर बॉलचा सामना इंग्लंडमध्ये काही वर्षापासून जोरात. तर जणू काही त्याचीच जाहिरात करायची असल्याप्रमाणे इंग्लंड संघ सोळा पॉईंट चार म्हणजे बरोबर शंभर धावात उखडला गेला भारताकडनं, एकशे तीन धावात. सगळ्यांना वाटत होतं इंग्लंड जोरदार टक्कर देईल, कारण इंग्लंडचा अतिशय दबदबा होता, डिफेंडिंग चॅम्पियन होते, मागचा वर्ल्ड कप त्यांनीच जिंकला होता. सेमीफायनलला भारताला ॲडलेडला हरवल्यानंतर त्यांनी वर्ल्ड कपवर नाव कोरलं होतं. आणि व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये ज्याला म्हणतात मर्यादित षटकांच्या सामन्यांच्या क्रिकेटमध्ये इंग्लंडचा अतिशय दबदबा होता. एकोणीसच्या वर्ल्ड कपच्या विजयानंतर टेक्निकली का होईना न्यूझीलंडपेक्षा जास्त चौकार मारल्यामुळे ते जे विजयी झाले घोषित करण्यात आले होते, तेव्हापासून इंग्लंडचा अतिशय दबदबा होता. पण आता हा संपतो की काय अशी भारताने परिस्थिती करून ठेवली. भारताने पाकिस्तान, बांगलादेश आणि ऑस्ट्रेलिया अशा तगड्या संघांना पराभूत करत सेमीफायनलमध्ये आले होते, त्याचा नक्कीच त्यांना फायदा झाला. इंग्लंड मात्र केवळ वेस्ट इंडिजच्या सारख्या तगड्या संघाला हरवून आलं होतं, बाकी साऊथ आफ्रिकेकडनं हरलं होतं, ऑस्ट्रेलियाकडनं हरलं होतं. नंतर मात्र केवळ नामिबिया, ओमान अशा संघांना हरवून इंग्लंड संघ उपांत्य फेरीत पोचला होता. तर असो, भारताची सुरुवात थोडीशी डळमळीतच झाली. विराट कोहली एक षटकार मारून बाद झाला. विराट कोहलीला अजूनही सूर सापडलेला नाही आहे. सात डावात पंच्याहत्तर धावात पंच्याहत्तर पंच्याहत्तर चेंडूत पंच्याहत्तर धावा केलेल्या आहेत आत्तापर्यंत. तर सगळ्यांना आशा आहे की अंतिम फेरीत साऊथ आफ्रिकेविरुद्ध खेळताना विराट कोहली नक्कीच फॉर्ममध्ये येईल. पण आपण आता इंग्लंडच्या सामन्याबद्दल बोलूया आधी जास्ती. आत्ताच सांगितल्याप्रमाणे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जोरदार भागीदारी केली. रोहित शर्मानी एकोणचाळीस चेंडूत सत्तावन्न धावा केल्या. स्कायनी सूर्यकुमार यादव छत्तीस चेंडूत सत्तेचाळीस धावा केल्या. त्याला हार्दिकची साथ मिळाली अतिशय सुरेख. तेरा धावा ते तेवीस धावा, तेरा चेंडूत तेवीस धावा. अक्षर पटेलनी शेवटच्या षटकात एक जोरदार षटकार मारला, सहा धावात सहा चेंडूत दहा धावा. आणि जडेजानी नऊ चेंडूत नाबाद सतरा धावा केल्या. याच्यामुळे एकशे एकाहत्तर अशी जरी कमी वाटत असली तरी पिच अतिशय वेस्ट इंडिजमधले काही तितकेसे ठणठणीत नाही आहेत टी ट्वेंटीच्या दृष्टीने. पहिल्या सेमीफायनलमध्ये अफगाणिस्तानला त्याचा जोरदार झटका दिला रबाडा आणि यान्सनच्या गोलंदाजींनी. तर इथे गियानामध्ये बॉल अतिशय खाली राहत होता, लो राहत होता आणि अतिशय सुरेख वळत होता. बटलरला नंतर पश्चाताप झाला की त्यांनी मोईन अलीला जास्त वापरलं नाही, हताशी असूनसुद्धा आदिल रशीद आणि लिव्हिंगस्टोनला वापरलं. जोफ्रा आर्चरनी अपेक्षेप्रमाणे चांगली कामगिरी केली. तर भारताने सगळेच एक्सपर्ट सुरुवातीपासूनच म्हणत होते पहिल्या दोन षटकात खेळपट्टीचं स्वरूप बघितल्याबरोबर की इथे एकशे नव्वद दोनशेची आवश्यकता नाही, एकशे पासष्ट सत्तर धावासुद्धा पुरेशा होतील. भारताचा स्पिनर्स वर्ल्ड क्लास ज्याला आता जिंकल्यावर तर निश्चितच म्हटलं जाईल. भारताचा टी ट्वेंटीमधला वर्ल्ड क्लास अटॅक बघता जडेजा, अक्षर पटेल आणि कुलदीप यादव तिघे डावखुरे स्पिनर होते, पण भारताने तेच खेळवले. आणि वेस्ट इंडिजमध्ये जेव्हापासून सामने चालू झाले तेव्हापासून कुम कुलदीपने अतिशय धुमाकूळ घातलेला आहे. कुठल्याच संघाला त्याच्याविरुद्ध जोरदार कामगिरी करता आलेली नाही आत्तापर्यंत. तर एकशे बहात्तर धावांचं लक्ष होतं, आठ पॉईंट दोनच्या सरासरीने इंग्लंडला करायचं होतं, जवळपास साडेआठच्या सरासरीने इंग्लंडला करायचं होतं. पण सुरुवातीला सुरुवात बरी केली होती इंग्लंडनी. तीन षटकात बिनबाद अशा सव्वीस झाल्या होत्या, पण नंतर मात्र काय झालं ते सगळं थोडंसं अविश्वसनीयच होतं. असं घडावं असं खूप भारतीय चाहत्यांना वाटत होतं. अक्षर पटेलनी चौथ्या षटकाच्या पहिल्या डावात त्याच्या पहिल्याच चेंडूवर बटलरला रिव्हर्स स्वीप करताना बाद केलं. बटलर गेला पंधरा चेंडूत तेवीस धावा करून. आणि त्यानंतर अक्षरनी जो धमाका उडवून दिला त्याला तोड नाही. अक्षरनी त्याच्या प्रत्येक षटकाच्या पहिल्या चेंडूवर एक गडी बाद केला. तीन पॉईंट एक षटकात एक बाद चोवीस, पाच पॉईंट एक षटकात तीन बाद पस्तीस अशी धावसंख्या झाली. बेअरस्टोला शून्यावर बाद केलं अक्षर पटेलनी. त्याच्या आधी बुमरानी चार पॉईंट चार षटकात दोन बाद चौतीस अशी अवस्था केली. फिल साल्ट हा अतिशय धोकादायक खेळाडू आहे, त्याला पाच धावांवर परत पाठवलं. आठव्या षटकाच्या सुरुवातीला परत पहिल्याच चेंडूवर अक्षर पटेलनी आपल्या तिसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर मोईन अलीला परत पाठवलं. इथे पंतला जोरदार निश्चितच जास्त श्रेय द्यावं लागेल. मोईन अलीच्या थायपॅडला बॉल लागून थोडासा कुठे पडला त्याला कळेपर्यंत पंतनी पटकन स्टंपच्या समोर येऊन बॉल कलेक्ट करून स्टम्पिंग केलं. मोईन अली तसा चचपडत होता. दहा बॉल आठ रन, चार बाद एकोणपन्नास. नंतर आला आपला कुलदीप यादव. पॉवर प्ले संपल्याबरोबर कुलदीप यादवला रोहित शर्माने गोलंदाजीसाठी आणलं. कुलदीप यादवनी त्याच्या दुसऱ्या षटकात आठ पॉईंट एक षटका अशी एकोणपन्नास, पाच बाद एकोणपन्नास अशी इंग्लंडची अवस्था केली. सॅम करनला शून्यावर एल बी डब्ल्यू बाद केलं कुलदीप यादवनी आणि कुलदीप यादवनी नंतर दोन जोरदार झटके दिले. विशेषतः हॅरी ब्रूक हा अतिशय उदयोन्मुख जोरदार नवीन तारा सापडलेला इंग्लंडला. हॅरी ब्रूक अतिशय व्यवस्थित खेळत होता, मधून मधून च चौकार मारत होता. पण हॅरी ब्रूकला पंचवीस धावा असताना अकराव्या षटकात सहा बाद अडुसष्ट अशी धावा केली, अशी धावसंख्या केली इंग्लंडची कुलदीपनी. हॅरी ब्रूकनी एक रिव्हर्स स्वीपला रिव्हर्स स्वीपचा जोरदार चौकार वसूल केला कुलदीप विरुद्ध, पण पुढच्या चेंडूवर कुलदीपनी त्रिफळाचीत केलं, त्याला लेग स्टंप उडवला आणि तिथनं मात्र इंग्लंडला परत येणं केवळ अशक्य होतं. हॅरी ब्रूक होता तोपर्यंत त्यांना थोडी दुगदुग होती. दहा पॉईंट चार षटकात इंग्लंड सहा बाद अडुसष्ट, नंतर परत बारा पॉईंट दोन षटकात सात बाद बहात्तर अशी भल्या भल्यांना जिथे कुलदीपची गोलंदाजी कळत नाही तिथे जॉर्डनसारख्या गोलंदाजाला करणं कळणं अवघडच होतं. जॉर्डन एल बी डब्ल्यू झाला एकवर. लिव्हिंगस्टोन एक त्यांचा चांगला बॅट्समन अजूनही एका बाजूने खेळत होता. जोफ्रा आर्चर मधून मधून तडाखे देत होता, पण जोफ्रा आर्चर आणि लिव्हिंगस्टोनमध्ये धावा पळताना गडबड होऊन कुलदीपनी अतिशय सुरेख थ्रो केला अक्षरकडे आणि अक्षरनी लिव्हिंगस्टोनला बाद करण्यात, अकराला परत पाठवण्यात चांगली कामगिरी केली. अशाप्रमाणे अक्षरला मॅन ऑफ the match मिळालं. बऱ्याच जणांना वाटत होतं जडेजा असताना अक्षरला काय खेळवलं जातं आहे, पण अक्षरनी सिद्ध करून दाखवलं. जडेजाच्या आधीच दरवेळेला पॉवर प्लेमध्ये बॉलिंग टाकून आणि जडेजाला तितकीशी अजून लय सापडलेली नाही आहे, अजून तितकेसे बळी मिळालेले नाही आहेत, पण अक्षरनी तीन गडी बाद केले आणि कुलदीपनी तीन गडी बाद केले. आपण आत्ताच बघितलं असं बुमराह आणि फिल सॉल्टचा अडसर मध्येच दूर केला होता. नंतर लिव्हिंगस्टोनला रनआउट केलं, नंतर तसाच धावपळीत आदिल रशीदलाही रनआउट केलं. शॉर्ट मिडॉनवरनं बॅक फ्लिक करून सूर्यकुमार यादवने अतिशय सुरेख डायरेक्ट थ्रोवर बाद केलं आणि दोनवर आदिल रशीद बाद झाल्यावर जोफ्रा आर्चरने थोडीफार प्रतिकार करायचा प्रयत्न केला, दोन उत्तुंग षटकार ठोकले, पंधरा बॉलमध्ये एकवीस रन केलं. पण बुमरानी त्याला एल बी डब्ल्यू काढून सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सोळा पॉईंट चार षटकात बरोबर शंभर बॉलमध्ये इंग्लंड भारत टी ट्वेंटी खेळलं आणि इंग्लंड दी हंड्रेड खेळलं असं म्हणावं लागेल आणि अडुसष्ट धावांनी विजय मिळवला. एकशे तीन इंग्लंडला गाठता आले, एकशे बहात्तर करायचे होते. तर अशाप्रमाणे मागच्या दोन्ही वर्ल्ड कपमधील कालच बोलल्याप्रमाणे आपण ओडिया वर्ल्ड कप ऑस्ट्रेलियाला त्याची परतफेड झालेली आहे आणि आता इंग्लंडची ॲडलेडची परतफेड झालेली आहे. तर दोन्ही अपराजित संघ आत्तापर्यंतच्या या स्पर्धेतील भिडणार आहेत, त्याच्याविषयी आपण नंतर सविस्तर बोलूच. आत्ता आपण इंग्लंडच्या विजयाचा आनंद घेऊया. भारत सात बाद एकशे एकाहत्तर वीस षटकात आणि सोळा पॉईंट चार षटकात इंग्लंड सर्व बाद एकशे तीन, भारत अडुसष्ट धावांनी विजय, अतिशय स्वप्नवत असा विजय मिळवलेला आहे. हीच जर लय भारताने कायम राखली तर अजून मजा येईल. बघूया आपण त्याविषयी परत नंतर सविस्तर बोलूच. सध्या तरी आपण कुलदीप यादव, अक्षर पटेल आणि बुमराच्या भेदक गोलंदाजींनी या मिळवलेल्या विजयाचा आनंद साजरा करूया. परत भेटूयास. आपण इतका वेळ देऊन हा व्हिडिओ संपूर्ण बघितलाच त्याबद्दल मी Vivek Ketkar आपले आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.